वसमत तालुक्यातील हयातनगर येथे दिनांक 18 जुलै रोजी शक्तीपीठ महामार्ग कायमस्वरूपी रद्द व्हावा या मागणीसंदर्भात SDM साहेब माने यांना निवेदन देण्यात आले.
मला ह्या रोडचा काहीही उपयोग नसल्यामुळं हे तुम्ही अजिबात आमच्या इकडून रोड न्यायचा नाही. जे आहे थोडे थोडे रस्ते आमचे वावरात लेकरायला आमच्या खायला राहू द्या. अजिबात तुम्ही आमच्या इकडे मोजणीला यायचं नाही. कुणी आलं तर आम्ही खूप विश्वासानं आम्ही याला मोदी साहेबांना निवडून दिलं. काहीच आमचे वाटलं काही करते बा तिकडं शेत मोजणीसाठी कुणीही यायचं नाही. आमचे शेत मोजून आम्ही देणार नाही. आणि जरी तुम्ही आमच्या गर्भ हे केली काही कमी करणार नाही.
ओके, बरं.
मालकाचं कांतराव आहे.
आडनाव?
माझं.
बरं, तुम्हाला शेती आता देणार आहेत का? ते शक्तीपीठ महामार्गामध्ये जाणार आहे.
काय करताय आम्हाला देव वाटत ना हो, दुसरं काय द्यायचे नाही हो आम्हाला. त्याचं काय ऐकू नका, ते गुंगारणीच आहे.
हा, ते मुलगा आणि त्याच्यामध्ये हे बघा, आम्ही ते विकत घेतलेलं आहे. आता मला सांगा तुम्ही, या शक्तीपीठामध्ये जर गेलं तर आम्हाला काय करायचं, काय खायचं आणि काय करायचं आम्ही सांगा तुम्ही. मग त्याच्यासाठी हे शक्तीपीठ रोखायचं आम्हाला. आम्ही कोणी हालतीमध्ये मोजणी होऊ देणार नाही आणि काहीच होऊ देणार नाही. आम्ही काय करायचं सांगा? लेकर बाळ विकायला लावायचे, काय करायचं सांगा सर तुम्हीच.
आज तुमच्या परिसरातून जे शक्तीपीठ महामार्ग जात आहे त्याला अनेक शेतकऱ्यांचा विरोध आहे, तर काही शेतकरी सहमत देत आहेत. काय वाटतं?
त्याची काही सहमती नाही सर. त्याची सहमती असेल
एक जण बोला ना.
त्याची सहमती असेल त्याच्यासोबत असेल, पण मला सांगा 2-3 जण एक कांदा सगळे कांदे नाशिते, मग त्या आपल्याला काय बाकी कांद्याची गरज नाही. आपण आपला विचार करायचा आणि आपण आपले जे आहे ते मोजू द्यायचं नाही, ते ज्याला मोजू द्यायचे त्यांना मोजू द्यायचं. आपल्याला काही घेणं देणं नाही कोणाला. आपण त्याच्या
नाही रे, रोड जरी गेला तरी त्याच्यावर तुम्ही देणार का रोड ते?
एक मिनिट, एक मिनिट, बोलायचं असताना
आम्हाला काय करायचं, आम्हाला मोजणी होऊ द्यायचं नाही आणि काहीच नाही. आम्ही ते वावर गेल्यावर करायचं काय हे सांगा आम्हाला.
ते काका कुठे गेले? ते बाहेरून आलेले, त्याची बाईट घेऊ आपण.
तुम्हाला सांगू का, मी हयातनगरचाच आहे, माझी जमीन आहे. तर मी तुम्हाला सांगतो, मी जोपर्यंत आमच्या रक्तामध्ये थेंब आहे आमच्या शरीरामध्ये तोपर्यंत आम्ही जमीन जाऊ देणार नाही. सरकार येऊ द्या, कोणी येऊ द्या, आमच्या जेवढी ठामी ठोक.
रस्ता अजिबात करायचा नाही. आम्हाला या रस्त्याची काहीही गरज नाही. आणि हे जर रस्ता केला तर आमचे लेकरं उद्ध्वस्त व्हायची वेळ आहे. इथं लेकराला आधीच नोकऱ्या नाहीत, शिक्षण शिकून लेकरं बेरोजगार झालेले आहेत. आणि जे बेरोजगार आहेत ते शेतात जर असे काय करून खायलेत तेही तुम्ही रोड घेताय. आम्ही तुम्हाला विश्वासाने निवडून दिलं भाजपला की काही हिंदू हे असल्यामुळं आपल्याला काहीतरी करून देतील, पण हे तुम्ही आता शेवटी तुमचे दिवस भरत आलेत काय की त्याच्यामुळे तुम्ही हे असं सुरू केले. हा, एक ते चार 2-2 3-3 एकर जमीन त्याही तुम्ही खाऊ घेता म्हणल्यानं काय करा? आणि या रोडचा आम्हाला काही फायदा नाही.
1,500 रुपये आमच्या उपयोगाचे नाही.
काय 1,500 रुपये देऊ नका तुम्ही, कानसोंड करून ठेवायला 1,500 रुपये बायाला देऊन.
एकीकडे शासन आपल्या लाडकी बहीण सांगायले, लाडकी बहीण म्हणाले आणि दुसरीकडे बहिणीचा रोड म्हणाले.
काहीच फायदा नाही. ते लाडकी बहीण नाही, लाडकी बहिणीच्या घरा उद्ध्वस्त करून टाकले तुम्ही.
हो ना, हो ना.
शेतं घेऊन.
मावशी, मावशी.
सांगून तुम्ही सुरुवातीला तुमचं नाव सांगा, नंतर बोला.
सुमन सुरेश बाबू वगैरे. सुमन सुरेश.
शक्तीपीठ महामार्गाला आपण विरोध केलाय, काय भावना आहेत, काय सांगणार?
आम्हाला शक्तीपीठ येऊ द्यायचं, वावरा मोजणी येऊ द्यायची नाही. आम्हाला याचा काहीच उपयोग नाही. आम्ही कष्ट करून वावरं घेतलेले आहेत, आमचे वावरं चाललेत म्हणजे आमच्या लेकरा बाळांना काय खायचं?
आधी नव्हते, आम्ही घेतलेत आता.
आज कष्ट करू करू घेतले तर पैसे याजानं काढू काढू काय करायचं आता? मग चांगले राहणं गेलं आणि 1,500 रुपये द्यायले ना, आमचे वावर लुटायले का तुम्ही?